मुंबईची वाहतूक व्यवस्था आणखी सुरळीत करण्यासाठी बेस्टचं जाळं अधिक मजबूत आणि सक्षम करणं महत्त्वाचं आहे. मुंबईकरांची हीच गरज ओळखून बेस्टच्या सक्षमीकरणासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही सूचना आणि घोषणा केल्या आहेत.
आपल्याला ही जी सिस्टीम आहे ही स्ट्रेंथन करण्याचा एक होलिस्टिक प्लॅन तयार केला पाहिजे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, तुम्ही प्लॅन तयार केला तर त्या प्लॅनला जो काही फायनान्शियल सपोर्ट आहे तो फायनान्शियल सपोर्ट हा महापालिकेतनं आपण मिळवून देऊ, तो राज्य सरकारकडनं मिळवून देऊ आणि तो केंद्र सरकारकडनं देखील मिळवून देऊ.
बेस्टसाठी सर्वसमावेशक आराखडा तयार करण्याची सूचना करण्यात आली. यामुळे सार्वजनिक वाहतुकीचा दर्जा सुधारून सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा होईल. बेस्ट उपक्रमातील कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी आणि कोविड भत्ता मिळण्याची घोषणा केली गेली. ग्रॅच्युइटीसाठी तीनशे बत्तीस कोटी आणि कोविड भत्त्यापोटी अठ्ठ्याहत्तर कोटींचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यामुळे बेस्ट कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेचा योग्य मोबदला मिळेल आणि त्यांचं दैनंदिन आयुष्य सुकर होईल. बेस्ट कामगारांसाठी जुन्या निवासी संकुलांच्या पुनर्विकासाचा आराखडा तयार करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. यामुळे बेस्ट कर्मचाऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या हक्काचं चांगलं घर मिळू शकेल.